रक्षाबंधन हा हिंदू धर्मामध्ये साजरा केला जाणारा अत्यंत महत्त्वाचा असा सण आहे. हा सण श्रावणात साजरा केला जातो. श्रावण महिना हा हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानला गेला आहे. हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या नात्याचा पवित्र असा सण आहे. या दिवशी भाऊ बहीण नवीन कपडे घालतात आणि बहीण भावाला पाटावर बसून भावाच्या कपाळी टिळा लावते, मनगटावर रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधते आणि आरतीने ओवाळते, मिठाई खाऊ घालते आणि बहीण भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करते. भाऊ बहिणीला काहीतरी भेटवस्तू देतो आणि आयुष्यभर तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. स्त्रीकडे विकृत दृष्टीने न पाहता तिच्याप्रती पवित्र दृष्टी ठेवा असा संदेश देणाऱ्या या भारतीय संस्कृतीच्या सर्वश्रेष्ठ सणाला आपण कुटुंबापुरतेच मर्यादित ठेवलेले आहे. अशा सुंदर प्रेम आणि भावबंधाच्या सणाला कुटुंबापुरतेच मर्यादित ठेवणे योग्य नाही. समाजामध्ये स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याची आवश्यकता आहे. सख्ख्या बहिणीने सख्ख्या भावाला राखी बांधण्यापेक्षा समवयस्कर असलेल्या एखाद्या बहिणीने दुसऱ्या भावाला राखी बांधल्यास त्यांच्यामध्ये देखील शीलरक्षणाची भावना निर्माण होते. या सगळ्याचा सारांश म्हणजेच रक्षाबंधन म्हणजे स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणे. रक्षाबंधन म्हणजेच भावाने बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी घेणे. रक्षाबंधन म्हणजे भाऊ बहिणीच्या शुद्ध प्रेमाचा वाहता झरा. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक आहेत हा संदेश देणारा हा उत्सव भारतीय संस्कृतीचं अमूल्य असं देणं आहे. राखी हातावर बांधण्यामागे शास्त्र असल्याचे सांगण्यात येते. आपल्याकडे भारतीय परंपरेमध्ये अनेक शास्त्रे सांगितली जातात. सणवार साजरी करण्यामागे अनेक भावनांप्रमाणे शास्त्रेही असतात. त्यापैकी हे एक शास्त्र आहे की रक्षाबंधनाच्या दिवशी यमलहरीचे प्रमाण अधिक असते असे सांगण्यात येते. यमलहरी या पुरुषाच्या देहामध्ये जास्त प्रमाणामध्ये गतिमान होतात असा समज आहे. त्यामुळे या यमलहरी देहात चालू झाल्या की सूर्यनाडी जागृत होऊन त्याच्या जीवाला त्रास होतो. पण त्याचवेळी राखीचा धागा बांधून या यमलहरींना बंधन घालण्याचे काम बहिणी करतात असं मानलं जातं. त्यामुळे एका अर्थी बहीण आपल्या भावाच्या जीवाचे रक्षण करीत असते असे शास्त्र सांगते. राखीचे बंधन घालून या सूर्यनाडीला शांत करण्याचे काम बहिणी करतात असे शास्त्रात सांगितण्यात आले आहे.